डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील या ठिकाणी झालेल्या अखंड हरिणाम सप्ताहामध्ये अखिल विश्व वारकरी परिषदेचे जिल्हाध्यक्ष हरिभक्तपरायण साहेबराव यादवराव पाचरणे यांनी गावात वर्षभर काकड आरती करणाऱ्या महिलांना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती भेट दिली आहे. तर सप्ताहामध्ये कीर्तनातून भाविकांना मंत्रमुग्ध करणारे बाळू महाराज गिरगावकर यांना 3 फुटांची विठ्ठलाची मूर्ती देऊन त्यांचा सन्मान केलाय. चिचोंडी पाटील गावात विठ्ठल रुक्मिणी सप्ताह कमिटीच्या वतीनं मागील 35 वर्षांपासून चालत आलेल्या अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं गेलं. गावात सप्ताहानिमित्तानं अनेक धार्मिक कार्यक्रमांसह कीर्तनाचा भाविकांनी लाभ घेतला. या सप्ताहात हरिभक्तपरायण साहेबराव पाचरणे यांनी वर्षभर काकडा आरती करणाऱ्या 20 महिलांना माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतिभाताई पाचपुते यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचं वाटप केलं.
पाषाणाची पोटी बैसला जर धरू तयामुखी चारा. 100 फूट खाली दगड असतो, तो दगड विहीर फोडल्याच्या नंतर बाहेर निघतो. त्या दगडातल्या बेंडकाला सुद्धा चारा घालायचं काम जगाचा बाप करतो. तसा विटेवरचा मालक दोन वेळेची भाकरी गोड अशा आनंदानं देतोय. त्या जगाच्या मालकाची, जगाच्या बापाची मूर्ती मला आदरणीय यांनी पाचारणे, ज्यांच्या गळ्यात गोड अशी तुळशीची माळ, अशा पाचारणे कुटुंबियांना मला मूर्ती भेट दिली. ही भेट हिला कोटी, अब्ज, खर्व, निखर्व, शंख, पद्म या संख्येत ती मोजता येत नाही, जिची संख्याच केली जात नाही अशी मूर्ती मला प्रदान केली.
अखंडपणे इथं संपूर्ण श्रोतृवर्गाला पंगत दिली जाते आणि आमच्या ह्या सप्ताहाचं संपूर्ण हे कीर्तनकार जर लोक येतात ते संपूर्ण कीर्तनकार भरभरून कौतुक करतात.
गेली 35 वर्षापासून परमपूज्य वैकुंठवासी मदन महाराज बियाणी यांच्या कृपा आशीर्वादाने हा सुरू झालेला अखंड हरिनाम सप्ताह हरिभक्त परायण बबन महाराज बहिरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच गणेशनाथ बाबा यांच्या कृपेने तसेच श्यामसुंदर महाराज या पुरी यांच्या कृपेने चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आज सप्ताहाचा 6वा दिवस. या ठिकाणी या सप्ताहामध्ये उगले हरिभक्त परायण उगले महाराज, हरिभक्त परायण झांबरे महाराज, हरिभक्त परायण केशव महाराज उकळीकर, हरिभक्त परायण आसाराम महाराज बडे, हरिभक्त परायण संजय महाराज पाचपोर आणि आज हरिभक्त परायण बाळू महाराज गिरगावकर यांचं सुसरावे असं कीर्तन झालेलं आहे. उद्या हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली कराळे यांची ज्ञानेश्वर माऊली कदम यांचे कीर्तन होणार आहे.
कदम.
त्यानंतर काल्याचे कीर्तन मदन महाराज संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त परायण बबन महाराज बैरवाल यांचे होणार आहे. तसेच आज या सहाव्या दिवशी आमच्या विश्व वारकरी परिषदेचे जिल्हाध्यक्ष तसेच आमच्या गावचे माजी पोलीस पाटील साहेबराव यादवराव पाचरणे यांनी या ठिकाणी ज्या महिला वर्षभर मंदिरामध्ये काकडा करतात अशा 20 महिलांना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती भेट दिली. तसेच आजचे कीर्तनकार असणारे हरिभक्त परायण बाळू महाराज गिरगावकर यांना भव्य अशी 3 फुटी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती भेट दिली. त्याबद्दल मी सप्ताह कमिटीच्या वतीने, ग्रामस्थाच्या वतीने आणि साहेबराव पाचरणे पाटील या ठिकाणी कायमच या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमामध्ये आग्रही असतात, असेच त्यांनी याही पुढं धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा अशी मी सप्ताह कमिटीतर्फे, ग्रामस्थातर्फे त्यांना विनंती करतो. तसेच त्यांच्या सर्व परिवाराचे मी खूप खूप आभार मानतो.
याप्रसंगी हरिभक्तपरायण रामदास महाराज रक्ताटे, राऊत महाराज पिंपळा, संजय महाराज घोडके, विठ्ठल रुक्मिणी सप्ताह कमिटी आणि चिचोंडी पाटील पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. सप्ताह कमिटीच्या वतीनं पाचरणे यांचे आभार मानले गेले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
एकादशीच्या हरिदिनीच्या दिवशी.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.